नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
जत्राट येथील शेतकरी अक्षय कबुरे हे नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी येथील वेदगंगा नदीमध्ये आपली जनावरे धुण्यासाठी घेऊन गेले असता नदीच्या पाण्यात म्हैस पोहत असताना अचानकपणे मगरीने म्हशीवर मागील बाजूस हल्ला केला. या मगरीच्या हल्ल्यात म्हैस गंभीर जखमी झाली आहे. घडलेल्या या घटनेमुळे नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वेदगंगा नदी परिसरात सकाळी जनावरे कप व कपडे धुण्यासाठी महिला व शेतकरी यांची नेहमीच गर्दी असते. यातच म्हशीवर अचानक झालेल्या मगरीच्या हल्ल्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. यामुळे यापुढे सर्व शेतकरी आपले जनावरे व नदीला धुण्यासाठी नेत असताना योग्य ती खबरदारी घेण्याचे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. संबंधित वन विभागाने याकडे लक्ष घालून तात्काळ नदी परिसरातील मगरीचा बंदोबस्त करावा, अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्याकडून होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.